तर थंडीच्या दिवसामध्ये खूप साऱ्या हिरव्यागार अशा भाज्या भेटतात आणि या दिवसामध्ये सर्व भाज्याही खाल्ल्या पाहिजेत. आणि आपण आता इथे मेथीची भाजी आणलेली आहे, पालकाची भाजी आणलेली आहे आणि कोथिंबीर. तर आपण आता ह्या भाज्या निसून ठेवूया, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना, छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारची सकाळ सकाळ मी भाजी निसून ठेवायचं काम चालू आहे माझं. म्हणजे फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे जसं लागेल तसं आपल्याला आरामशीर घेता येतं. कारण की साहेबांनी सकाळ सकाळ आपल्याला भाजीपाला घेऊन आलेले आहेत. तर पहा, पूर्ण भाजीपाला मला स्वच्छ धुवून कोरडा करून त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर इकडं काय चाललंय पहा, सकाळ सकाळ संडेची आज सुट्टी आहे आणि माझा ओम अभ्यास करतोय. काय अभ्यास करतो बेटा?
ते
काय आहे? वन टू लिहितोय. पहा, माझ्या ओमची अशी हँडरायटिंग आहे. ओमची हँडरायटिंग तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर त्याचा जर मूड असेल अभ्यास करायचा तर खूप छान हँडरायटिंग काढतो.
मी भेंगली घेतोय.
हां, तुला भिंगरी घ्यायची असं ना?
भेंगली. हा,
<laughs> काय
माझं पण भेंगली नाहीये.
भिंगरी नाही तुझ्याकड?
One two forty two forty four
reading करून लिहायचं चालू आहे त्याचं.
four five forty five four six forty six four seven forty seven four eight forty eight four nine forty nine
कितपर्यंत लिहिलं तू?
fifty
five zero फिफ्टीपर्यंत. आणि ओम मनानेच अभ्यास करायला लागला का ग?
five one fifty one five two fifty two five three five forty six five four five.
का तू दिला? तू दिला वय. बस अभ्यासाला. आता सकाळ सकाळ मुलं अभ्यासाला बसलेले आहेत. आज रविवार आहे त्यामुळं म्हटले की आता थोड्या वेळ अभ्यास करतो सकाळ सकाळ.
अरे फिफ्टी फोर आहे. तुला मी सांगितलेलं ना लाईन मध्ये लिहिला.
आती आई आई बोलतीये. Six five
तू काय करते का अभ्यास?
मी
fifty six
हा,
हिंदीच
five seven five.
हिंदीचं करते का? घे करून बसा.
फाईव्ह फिफ्टी सेवन नीट बोल रे.
ती बोलतीये.
ज
ती काय बोलतीये? ती बोलतीये गलत बोल का?
तर मध्ये मध्ये ओमच्या चुका होत्यात, त्यामुळं मग Vaishnavi त्याला सांगत असते.
Five eight fifty eight five nine fifty nine Six zero six.
तर आज रविवार आहे आणि रविवारचा आपल्याजवळ टाईम पण आहे आणि पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे. म्हटलं काहीतरी स्पेशल दिवस आहे, त्यामुळं म्हटलं आपण दार पूर्णपणे स्वच्छ करून घेऊया. आणि मुलांना आज स्कूलला पण जायचं नाही, तर म्हटलं आपण आता दारामध्ये पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इतर वेळेस मी पाण्याने धुत नसते, कारण की फक्त पुसून घेत असते, कारण की पाणी टाकल्याच्या नंतर दुसऱ्यांनाही आपल्यापासून त्रास होऊ नये, त्यासाठी मग काही असेल आपल्या घरी पूजा बिजा तर त्यावेळेसच मी अशा पद्धतीने पाणी टाकून धुत असते, इतर वेळेस पुसूनच घेत असते. आज पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे आणि दुसऱ्या रविवारची पूजा आणि माझं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपल्याला फुलवाती बनवायच्या आहेत आणि आपल्या गावाकडून आपण हे कापूस आणलेला आहे. तर आपल्याला एकवीस फुलवाती बनवायच्या आहेत, कारण की काल मी मार्केटला गेलेले होते आणि त्यामुळं मग रात्री मी फुलवाती बनवून ठेवलेल्या नाहीत. मग झटपट असे आपण आता एकवीस फुलवाती बनवून घेऊया. या कापसामध्ये पहा, यामध्ये एक बीज आहे आणि हे काढून घ्यायचं आणि नंतर आपण फुलवात बनवून घ्यायची. फुलवात बनित असताना तेलाचा थोडासा नॉर्मली हात लावायचा. नंतर अशा पद्धतीने फुलवात बनवून घ्यायची. थोडासा पाण्याचा हात लावू शकतात किंवा तेलाचा लावला तर अतिउत्तम. तर अशा तर पहा अशा पद्धतीने आपण एकवीस फुलवाती बनवून घेऊया अशा. सूर्यनारायण देव बाप्पाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे, त्यासाठी येथे आपण फ्रेश पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकून घ्यायचे आहे. सूर्यदेवताला आपण आता अर्घ देण्यासाठी जाऊया. इथे आपण एकवीस फुलवाती बनवून घेतलेल्या आहे. घरातल्या देवतांची सर्वात आधी पूजा करून घेऊया आणि सूर्यनारायण देव बाप्पाला सकाळ सकाळच पूजा करून घ्यायची आहे. चला आपण आता गॅलरीमध्ये जाऊया. तुळशीलाही हळदी कुंकू लावून त्यानंतर आपण तुळशीलाही पाणी घालायचं आहे आणि सूर्यनारायण देव बाप्पाला अर्घ द्यायचा आहे. तर पौष महिन्यामध्ये चार रविवार येतात आणि चारही रविवारमध्ये मी सूर्यदेवताला अर्घ देत असते आणि चारही रविवारी उपवास धरून पूजा अर्चा करत असते. तर आपण आता सूर्यदेवताला अर्घ देऊया. तर ही पूजा सकाळ सकाळ केली तर अतिउत्तम, कारण की सकाळी इतकं आभळ आलेलं होतं, त्यामुळं मग सूर्य काय दिसतच नव्हता, त्यामुळं मग मी थोडीशी लेटच पूजा केलेली आहे. आणि जेव्हा आपण अर्घ देत असतो त्यावेळेस आपण तुळशीचं झाड खाली ठेवायचं, त्यानंतर सूर्यदेवताला अर्घ द्यायचा आहे. आता राहिलेलं पाणी आपण आता तुळशीला घालूया. तर अशा पद्धतीने प्रत्येक रविवारी मी पौष महिन्यामध्ये पूजा करत असते. त्यानंतर आपण साजूक तुपामध्ये एकवीस फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. तर सूर्यदेवताला आपण आता अशा पद्धतीने लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे.
तर येथे आपण मूग भिजू घातलेले होते रात्रभर पाण्यामध्ये. तर आपल्याला मोड आणायचे आहेत या मुगाला. तर चला आपण आता हे पाण्यातून काढून घेऊया. मोड आणण्यासाठी कॉटनच्या कपड्यामध्ये मूग बांधून ठेवायचे. तर कॉटनच्या कपड्यामध्ये जर आपण मूग बांधून ठेवले तर एकदम छान असे मोड येतात. आणि दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला मोड आलेले पण दाखवणार आहे. कॉटनच्या कपड्यामध्ये खूप छान मोड येतात. तर आपण आता या कॉटनच्या कपड्यामध्ये याची पोटली बांधून घेऊया. यामधलं जे पूर्ण पाणी आहे ते निथळून घ्यायचं. हे पहा, पूर्ण पाणी आपण निथळून घेतलेलं आहे आणि एकदम पक्का असं बांधून घ्यायचं. याची पोटली बांधून घ्यायची, म्हणजे यामध्ये चांगले पक्क बांधल्याच नंतर यामधलं जेवढं पाणी आहे तेवढं निघलं जाईल. तर पहा अशा पद्धतीने. तर आपण आता उद्या तुम्हाला दाखवेन किती मोड आलेले आहेत. असंच राहून द्यायचं. तर आपल्याला इडली डोसा बनवायचा आहे, त्यासाठी आपण चार ते पाच घंटे उडदाची डाळ आणि तांदूळ पाण्यामध्ये भिजून दिलेले आहेत. तर चला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यासाठी आपण तांदूळ आणि उडदाची डाळ बारीक करून घेऊया. तर आपण आता दोन प्रकारचे पिठं बारीक करून घेणार आहोत. इडलीचं वेगळं आणि डोश्याचं वेगळं. इडलीचं ठोसरच बारीक करायचं. इडली आणि डोश्यासाठी बेटर बनवून घेतलेलं आहे. तर रात्रभर आपण आता फर्मेंट करण्यासाठी ठेवूया. तर हे ठोसर बारीक केलेलं आहे आणि हे एकदम बारीक केलेलं आहे, म्हणजे याचे डोसे होतील आणि याचे इडल्या होतील. तर रात्रभर आता फर्मेंट होऊन देऊया. तर आपल्याला मिक्स भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण आता पूर्ण साहित्य काढून घेतलेले आहेत. पौष महिन्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स भाजी प्रत्येक रविवारी केली जाते. तर पहा, आपल्या जर जेवढे साहित्य आहे घरामध्ये तेवढे साहित्य आपण आता घेतलेले आहेत. तर आपण आता याची सुकी भाजी बनवून घेऊया. तर या सर्व भाज्या आपण आता पाण्यामध्ये टाकूया आणि स्वच्छ पाण्याने या भाज्या धुवून घेऊया. तर आपल्याला भाजीसाठी लागणारे साहित्य काढायचे आहे, तोपर्यंत पाण्यामध्येच ह्या भाज्या ठेवायच्या आहेत. तर येथे आपण तीळ घेतलेले आहेत. तर तीळ आपण आता चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहेत, तोपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला भाजीमध्ये तीळ आणि शेंगदाणे ठोसर असे बारीक करून आपल्याला या भाजीमध्ये यूज करायचे आहेत. तर पहा, आपले तीळ तडतडलेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. त्यानंतर काही आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. स्लो फ्लेमवर आपण आता खरपूस असे शेंगदाणे हे भाजून घेऊया. तर आपले शेंगदाणेही भाजलेले आहेत, तर आपण आता काढून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये आपण ठोसर असे बारीक करून घेऊया.
तेलामध्ये आपण आता लसूण टाकूया. लसूण आपण ठोसर बारीक केलेला आहे. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. मध्ये आपण आता एक कांदा कट केलेला आहे तोही घालूया. कांद्याला बी सोनेरी रंग येऊन द्यायचा. हो झालेला आहे. तर यामध्ये आपण आता टमाटर घालूया. आपण आता कांदा टमाटर चांगले फ्राय करून घेऊया. लागणारे आपण आता मसाले घालूया. दोन चम्मच आपण आता कोल्हापुरी मसाला घालूया. अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हल्दी पावडर. तर मसाले मिक्स करूया आणि चांगले परतून घेऊया. चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. तर यामध्ये सर्व मिक्स भाज्या केलेल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर या मसाल्यामध्ये पूर्णपणे आपण आता भाज्या मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर या भाज्या चांगल्या शिजण्यासाठी आपण आता दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. दहा मिनिटाच्या नंतर आपण आता झाकण काढूया. तर या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. त्यामध्ये आपण आता तीळ आणि शेंगदाण्याचा कूट ठोसर असा बारीक केलेला आहे तो या भाजीमध्ये टाकून मिक्स करून घेऊया. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालूया आणि आपली आता भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे आणि दुसऱ्या रविवारची अशा पद्धतीचं माझं रुटीन आणि पूजा होती. आणि या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.